आता अहमदाबादमध्ये भाजपनं अमित शहांच्या उपस्थितीमध्ये ही तिरंगा रॅली काढलेली आहे. अनेक भाजपचे नेते, महत्त्वाचे नेते, यासह कार्यकर्ते, यासह सामान्य नागरिक सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं आपण पाहू शकतोय. अहमदाबादमधली ही दृश्य आहेत. तिरंगा रॅलीच्या माध्यमातून भारतीय सैन्याचं कौतुक करत आणि एकूणच त्यांच्या समर्थनार्थ ही रॅली काढली जाते.
महात्मा गांधी की
Today, Maharashtra Deputy CM Eknath Shinde participated in Tiranga Yatra in Thane, held in honor of the Indian Armed Forces.
नमस्कार. गंदा है पर धंदा है ये, हे जे वाक्य आहे ते भारतीय जनता पार्टीच्या धंदेवाईक राजकारणाला उद्देशूनच बहुधा अस्तित्वात आलेलं असावं. देव, देश, धर्म, सैन्य हे सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी नाळ जुळलेले विषय असतात. त्यामुळे त्या मुद्द्यांचा आपल्या स्वार्थी राजकारणासाठी पुरेपूर वापर करण्याचं कसब भारतीय जनता पार्टीने पूर्णपणे आत्मसात करून घेतलं. त्याला आणखीन ॲडिशनल मुस्लिम द्वेषाची जोड दिली आणि केवळ त्या आणि त्याच जीवावरती ते आज सत्तेमध्ये आहेत. अन्यथा राज्याचा किंवा देशाचा राज्यकारभार चालवण्याचं दुसरं कोणतं कौशल्य त्यांच्या पार्टीमध्ये आहे, त्यांच्या लोकांमध्ये आहे. परंतु हे भावनिक मुद्दे इतके प्रभावी आहेत की खरंच हे संघ भारतीय जनता पार्टीचे राज्यकर्ते आपल्या राज्याचा सर्वांगीण विकास करतायत का, आपल्या देशाला खरोखरच प्रगतीपथावरती नेतायत का, या प्रश्नांच्या खोलात जाण्याची गरज सर्वसामान्य लोकांना वाटत नाही. देश प्रचंड वेगाने आर्थिक महासत्तेकडे वाटचाल करतोय आणि प्रचंड समृद्ध होतोय आर्थिकदृष्ट्या, तर देशातील तब्बल 65% जनतेला मोफत रेशन का पुरवावं लागतंय हा प्रश्न कुणालाही पडत नाही. राज्य आणि देशाला संघ भारतीय जनता पार्टीचा विचार खरोखरच प्रगतीपथावर नेत असेल तर मग निवडणुकींच्या प्रचार काळामध्ये ते विचार समोर न मांडता आणि त्यावरती मतदान न मागता हे मोफत ते मोफत योजनांच्या खैराती त्यांना का कराव्या लागतात हा प्रश्न कुणालाही पडत नाही. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या या गंद्या राजकारणाचा धंदा अव्याहतपणे सुरूच राहिलेला आपण पाहतो. पहलगामला आपल्या निर्दोष भारतीय नागरिकांचा दहशतवाद्यांनी निर्घृणपणे बळी घेतला. पहलगाम काही भारत पाकिस्तानच्या सीमेवरचं गाव नाही, एखादं सीमेपासून 100-150 किलोमीटर ते आतमध्ये आहे. मी स्वतः जाऊन आलो. दहशतवादी अत्याधुनिक प्रकारची हत्यारं घेऊन इतक्या आतपर्यंत कसे येऊ शकले हे प्रश्न कुणालाही सतावताना दिसत नाही.
पुन्हा आपल्या भारतीय नागरिकांची क्रूरपणे हत्या करून ते दहशतवादी गायब कुठे झालेत हा प्रश्नही कुणाला सतावताना दिसत नाही. आपल्या शूर सैन्याचा अभिमान बाळगणं ही काही आपल्या देशातल्या कुणा एका ठराविक राजकीय पक्षाची मक्तेदारी नाही. या देशातील प्रत्येक नागरिकाला आपल्या सर्व सैन्य दलांविषयी प्रचंड अभिमान आणि आदर आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये सैन्य आपलं सीमांवरती कार्यरत असतं, म्हणून आपण देशाच्या अंतर्गत भागात सुरक्षित आहोत, ही या देशातील प्रत्येक नागरिकाचीच भावना कायम असते. उलट संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं देशप्रेम हे बेगडी आणि पूर्णपणे दिखाऊ असतं, केवळ राजकारणासाठी असतं. हे मागील काही वर्षांमध्ये अनेकदा आपल्यासमोर अनेक उदाहरणांमधनं सातत्यानं आलेलं आहे. 2019 साली पुलवामा हल्ल्यात आपल्या 40 सैनिकांचे बळी गेले. घातपात होण्याची शक्यता अगोदरच वर्तवण्यात आलेली असून सुद्धा केंद्रीय पातळीवरून जो हलगर्जीपणा झाला किंवा करण्यात आला, त्यांना विमानांनी पाठवण्याऐवजी आपल्या सैन्याला रस्तामार्गेच पाठवण्यात आलं आणि मग तो भयानक प्रकार घडला, जे उघडकीला आलं, त्याने आपण सगळेच प्रचंड अस्वस्थ आणि शोकमग्न होतो त्यावेळी सगळेच जण आपण. परंतु आदरणीय नरेंद्र मोदींनी मात्र लगेच त्या मुद्द्याचा लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळामध्ये कसा वापर करायला घेतला, काय बोलले होते ते आठवतंय ना, की विसरलात?
पहला वोट आपका जो आपके जीवन की ऐतिहासिक घड़ी है, क्या आपका पहला वोट पाकिस्तान के बालाकोट में एयर स्ट्राइक करने वाले वीर जवानों के नाम समर्पित हो सकता है क्या? मैं मेरे फर्स्ट टाइम वोटर से कहना चाहता हूं कि आपका पहला वोट पुलवामा में जो वीर शहीद हुए उन वीर शहीदों के नाम आपका वोट समर्पित हो सकता है क्या?
आपल्या शूर सैनिकांचं शहीद होणं हे आपल्यासारख्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांसाठी अस्वस्थ होणं असतं किंवा दुःखी करणारं असतं आपल्याला, किंवा आपल्या सैन्यानी पराक्रम गाजवलं हे आपल्यासाठी अभिमानाची प्रचंड बाब असते. मात्र संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांसाठी तो केवळ आणि केवळ राजकारणाचा विषय असतो आणि त्यामुळेच आपल्या सैन्याचं गौरवीकरण सुद्धा ते निखळ शब्दांमध्ये कधीच करताना दिसत नाहीत. तो मध्य प्रदेशचा आदिवासी विकास मंत्री तो विजय शहा काय बोलला काही दिवसांपूर्वी आपल्या त्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी, आपण सगळ्यांनीच ते पाहिलं आणि ऐकलं ना. त्या आपल्या बहादर आणि शूर महिला अधिकाऱ्याला तो भारतीय जनता पार्टीचा मंत्री तो शहा पाकिस्तानी दहशतवाद्यांची बहीण बोलला. किती अधमपणा आहे हा. आणि त्याच्या त्या नीच वक्तव्याची दखल स्वतः कोर्टाने घेऊन त्याच्यावरती कारवाई करण्याचा आदेश दिलाय, तर ते सरकार सुस्तपणे ते प्रकरण पुढे पुढे ढकलतंय. त्याला मंत्रिमंडळातून काढला का पक्षाने, भारतीय जनता पार्टीने त्याच्यावर काही कारवाई केली का?
अजिबात नाही, करणार देखील नाहीत ते. तिथलाच एक उपमुख्यमंत्री जगदीश देवडा याने तर आणखीन कहर केला. आपलं भारतीय सैन्य दल हे नरेंद्र मोदींच्या चरणाशी नतमस्तक आहे असं तो जाहीरपणे बोलला. त्याच्यावरती भारतीय जनता पार्टीने काही कारवाई केलेली आहे का अजून? अजिबात नाही. आणि आता तेच लोक भारतीय सैन्य दलाला मानवंदना देण्यासाठी सध्या सर्वत्र तिरंगा यात्रा काढतायत. अत्यंत ढोंगी लोक, आणि म्हणूनच त्यांच्या या यात्रांना मी ढोंग्यांच्या यात्रा असं म्हणतो. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धविराम किंवा शस्त्रसंधी घडवून आणली डोनाल्ड ट्रम्प यांनी, म्हणजे ते त्यांनीच स्वतःहून जाहीर केलं आणि भारताने त्यांच्या त्या वक्तव्याचा अजूनही निषेधही केला नाही किंवा ते खोडूनही काढलेलं नाही, ते असत्य आहे असंही म्हटलेलं नाही. तर मग आपण त्यांच्या दाव्याला खोटं कसं ठरवणार? ट्रम्प यांच्या सरकारी आदेशानुसार आपले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी केवळ अशा अशा प्रकारची शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर केलं पत्रकार परिषदेमध्ये, तर त्यांना आणि त्यांच्या बायकोला, त्यांच्या मुलीला समाज माध्यमांवरती प्रचंड ट्रोल करण्यात पुढाकार कोणी घेतला त्यावेळी? याच संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या मूर्ख लोकांनी. कशासाठी? कारण त्यांना शस्त्रसंधी मान्य नव्हती. मग आता या यात्रा कसल्या काढतायत ते लोक? खरं तर समाजवादी पार्टीचे राज्यसभेचे सदस्य रामगोपाल यादव या भारतीय जनता पार्टीच्या लोकांबाबत अचूक बोलले होते, तर त्या युपीच्या योगींनी त्याच्यावरती किती आकांड तांडव केलं. आपल्या त्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्यासोबत सैन्याच्या पत्रकार परिषदांमध्ये दुसऱ्या ज्या महिला अधिकारी होत्या, विंग कमांडर व्योमिका सिंग, त्या म्हणजे कर्नल सोफिया हिंदीतून माहिती द्यायच्या आणि व्योमिका सिंग इंग्रजीतून माहिती द्यायच्या आपल्याला. तो MPचा मंत्री जेव्हा कर्नल सोफिया कुरेशी यांच्याविषयी घाणेरडं बोलला तेव्हा त्याला हे माहिती नव्हतं की सोबतच्या दुसऱ्या महिला अधिकारी विंग कमांडर व्योमिका सिंग या दलित आहेत, अन्यथा भारतीय जनता पार्टीचा कुणी अन्य नेता त्यांच्याविषयी सुद्धा असंच काहीतरी घाणेरडं बरळलं असता, असं ते खासदार रामगोपाल यादव बोलले. भारतीय जनता पार्टीच्या जात्यंध आणि धर्मांध विचारांवरती त्यांनी केलेली ही अचूक टिप्पणी होती आणि त्यामुळेच भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा तिळपापड झाला आणि ते त्यांच्यावरती तुटून पडलेले आपण पाहिलं. असो, आपल्या सैन्य दलातील सर्वसामान्य सैनिक ते अगदी कर्नल पदापर्यंतचे काही लोक जे सध्या सैन्यात कार्यरत आहेत, सक्रिय आहेत, असे काही आपले शूर सैनिक आणि अधिकारी यांच्याशी माझा परिचय आहे गेल्या अनेक वर्षांपासूनचा. अधूनमधून त्यांच्याशी संवाद देखील होत असतो. त्यापैकी काहींशी मी काल परवा बोलण्याचा प्रयत्न केला, संवाद साधला त्यांच्याशी. राजकारणावरती ते फारसं भाष्य करत नाहीत, परंतु या तिरंगा यात्रा वगैरे यामागील भारतीय जनता पार्टीच्या राजकीय उद्देशांबाबत ते पूर्णपणे परिचित आहेत, चांगलेच परिचित आहेत. त्यामुळे त्यावरती ते केवळ हसतात, अरे बाबा नको तो विषय असं म्हणतात. आपल्या सर्वसामान्य भारतीय नागरिकांच्या त्यांच्यावरील प्रेमाविषयी आणि आदराविषयी त्यांच्या मनामध्ये अजिबात शंका नाही, परंतु भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आपले सैनिकसुद्धा बहुतांशपणे पुरेपूर ओळखून आहेत हे नक्की.
पहलगामच्या त्या नृशंस हल्ल्यामध्ये आपले 26 भारतीय नागरिक बळी गेले. त्यानंतर भारत पाकिस्तान तणावाच्या त्या 4-5 दिवसांच्या काळामध्ये पाकिस्तानने आपल्या सीमावर्ती गावांमध्ये भारतीय हद्दीतल्या जो काही गोळीबार आणि अन्य प्रकारचे हमले केले त्याच्यामध्ये आपल्या किमान 35 ते 40 निरपराध भारतीय नागरिकांचा बळी गेला. म्हणजेच आपले साधारण हे 50 ते 56 नागरिक या सगळ्या संघर्षामध्ये आपल्या प्राणांना मुकले. आपल्या सैन्याने पराक्रमाची पुन्हा एकदा प्रचिती देत पाकिस्तानला मोठा धडा शिकवला हे सत्यच, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा वादच नाही. परंतु आपल्या या 56 नागरिकांचा या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये बळी गेलाय हे सुद्धा वास्तव आहे. सीमेवर अजूनही न फुटलेले तोफगोळे सापडत आहेत, आजच्याच वर्तमानपत्रांमध्ये बातम्या आहेत आणि तिथल्या नागरिकांना अजूनही जीव मुठीत घेऊन जगावं लागते. काश्मीरमधील विविध भागामध्ये मागच्या 4-5 दिवसांमध्ये शस्त्रसंधीनंतर सुद्धा दहशतवादी हल्ले आणि आपल्या सुरक्षा दलांकडून त्यांचा प्रतिकार या घटना घडल्या आहेत, घडतायत. या tiranga yatra काढणाऱ्यांना या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे काय? चीन, टर्की आणि अझरबैजान हे 3 देश या संपूर्ण संघर्षात खुलेपणाने पाकिस्तानच्या बाजूने उभे राहिले. चीनने तर अत्याधुनिक लढाऊ विमानं त्यांची आणि शस्त्र पाकिस्तानला त्या काळात पुरवल्याचं म्हटलं जातं. पाकिस्तानी लष्कर आपल्या विरोधामध्ये इतकं लढू शकलं ताकदीने, तेच मुळी चीनच्या सहकार्यामुळे हे वास्तव असल्याचं अनेक युद्धतज्ञांचं मत आहे. टर्कीचे ड्रोन काही फारसे प्रभावी ठरले नव्हते, परंतु ही सगळी संघ भारतीय जनता पार्टीची मंडळी बहिष्काराची भाषा सध्या कोणाविरुद्ध वापरताना आपण पाहतो तर फक्त टर्की आणि अझरबैजान या लहान देशांविरोधात. चीनच्या विरोधात संघ आणि भारतीय जनता पार्टीचा कुणी कार्यकर्ता, कुणी नेता एक शब्द सुद्धा उच्चारताना दिसतोय का तुम्हाला? अजिबात दिसणार नाही, कारण ती हिंमतच यांच्यामध्ये अजिबात नाही. असले हे पोकळ लोक आणि नसलेली छाती अशी पुढे फुगवत tiranga yatra काढतायत सध्या आपण पाहतोय. हे सध्या सैन्याच्या नावानं यात्रा वगैरे काढून स्वतःला मिरवून घेणारे सगळे ढोंगी आणि लुच्चे लोक आहेत, धंदेवाईक लोक आहेत. आपल्या भारतीय सैन्याच्या पराक्रमाचा आणि बलिदानाचाही सार्थ अभिमान बाळगणारे तुमच्या माझ्यासारखी आपण सर्वसामान्य भारतीय नागरिक खऱ्या अर्थानं सच्चे देशप्रेमी आहोत, ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यानंतर आपल्या मुख्य कार्यालयावरती तिरंगा फडकवायला सुद्धा तब्बल 55 वर्ष लावली. असल्या ढोंगी लोकांकडनं आपल्याला तिरंग्याविषयी प्रेम शिकण्याची अजिबातच गरज नाही, नाही का? ती आपल्या खापर पंजोबा पंजोबा आजोबांमध्ये होती, आपल्या वाडवडिलांमध्ये होती आणि तीच तुमच्या माझ्यामध्ये आपल्या सगळ्यांमध्ये सुद्धा भिनलेली आहे. ज्यांच्यामध्ये ही जनुके, ही जीन्स नाहीतच त्यांना हा असा देशभक्तीचा दिखावा करण्याची गरज भासते वारंवार. आपल्याला ते अजिबात भासत नाही. कधी देशभक्तीचा कधी धर्मांधतेचा ज्वर निर्माण करणं हा त्यांचा धंदा आहे, संघ आणि भाजपचा, आपला नाही.
बरोबर आहे की नाही? असो, काय वाटतं तुम्हाला या सगळ्याबाबत मला आवर्जून आपल्या प्रतिक्रियांमधनं कळवा. मी वाट पाहतो. आणि आपलं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. आणि हो, आजच्या एपिसोडमध्ये UPI ID प्रदर्शित केलेला आहे माझा, त्या आधारे आपल्याला शक्य झाल्यास जी शक्य होईल ती मदतसुद्धा करा अशी नम्र विनंती आहे. पुन्हा भेटूच लवकरच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.